नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. आज मी माझ्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे. तर सिजेंटा कंपनीची जी नवीन व्हरायटी आलेली आहे 108, तर त्या प्लॉटमध्ये आपण बसलेलो आहे. तर आज 17 दिवसाचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांनी त्या ठिकाणी कमेंट केल्या की भाऊ टोमॅटोबद्दल देखील एक शेड्यूल बनवा. तर कसं असतं, कंपन्या, कन्सल्टंट वगैरे ह्या लोकांचं शेड्यूल असतं, तसं शेतकऱ्याचं काही शेड्यूल त्या ठिकाणी नसतं. तरी पण आपल्या फार्मर प्रॅक्टिसमध्ये मी जे वापरतो, ज्या गोष्टी करतो, तर आज हा प्लॉट नवीन व्हरायटी ही 108 सिजेंटा. तर स्क्रीनवरती त्याचे काही मागच्या वर्षी माझे जे मित्र आहे सुरेश भाऊ घुगे, त्यांनी मला सुचवलं की भाऊ ही व्हरायटी करा. सिन्नर तालुक्यामध्ये सुळेवाडी भागामध्ये आणि इकडे तळेगाव दिंडोरी वगैरे ह्या भागात ह्या व्हरायटीच्या ट्रायल्स मागच्या वर्षी झाल्या. तर अतिशय उत्तम पद्धतीनं फळे, करपा कमी आहे, गेरवा कमी आणि देवीचा जो स्पॉट आहे आपल्याकडे अँथ्रॅक्नो म्हणजे करपा म्हणतो आपण त्याला, झॅन्थोमोनस करपा, तर त्या करप्याचा इफेक्ट इतका काही त्याच्यावरती नसतो. तर ह्या व्हरायटीमध्ये तर त्या गोष्टी भाऊंनी मला सांगितल्या आणि त्यानुसार मी ही कंपनी सिजेंटा कंपनीची ही व्हरायटी केलेली आहे या ठिकाणी. तर स्क्रीनवरती त्याचे काही मागचे फोटो बघून घ्या. तर मी या ठिकाणी तुम्हाला हे सांगत नाही की तुम्ही हीच व्हरायटी लावा, तर पुढच्या वर्षीला कदाचित करा. आता यावर्षी काही कंपनींना सीड्स दिलं, म्हणजे रोप त्या ठिकाणी अवेलेबल, पॉकेट अवेलेबल केल्या बियाणं, तर ते बऱ्याच शेतकऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे यंदा ते. तर यंदा बघून घ्या कशा स्वरूपात किंवा कमी क्षेत्रात लावून बघा आणि पुढच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये मला वाटतं ही व्हरायटी चालेल, कारण ती जास्त पाण्याला करपा पण येत नाही आणि साधारणपणे याच्यावरती क्रॅक जात नाही त्याला अति पाऊस झाल्यानंतर. तर अशा स्वरूपात ही व्हरायटी आहे. तर आता व्हरायटीज असू द्या, बघा मागचे काही ड्रेसिंगचे फोटो वगैरे मी त्या ठिकाणी टाकतो. तर आता ही व्हरायटी जी झाली आहे हिला साधारणपणे स्क्रीनवर देखील या प्लॉटचे फोटो मी त्या ठिकाणी तुम्हाला शेअर करतो. तर साधारणपणे 17 ते 18 दिवसाची व्हरायटी झाली आहे. तर याच्यामध्ये 9 पाऊस, मोठे मोठे 9 पाऊस त्या ठिकाणी झाले. आता ही जी व्हरायटी लावली तेव्हा टेम्परेचर इतकं जबरदस्त होतं, तापमानामुळे आम्ही त्याला अशा पद्धतीने ग्लास देखील टाकले होते. बघा खाली असे ग्लास टाकले होते आणि दोन्ही होलच्या मध्ये एक होल मारलं होतं. तर त्यावेळेस तापमान होतं, आता तापमान नसल्यामुळे ग्लास टाकण्याची गरज काही त्या ठिकाणी नाही आहे. तर टेम्परेचरच 42-44 टेम्परेचर होतं, त्यामुळे ते गरज होती त्या काळात. नंतर पाऊस सुरू झाला, 8 ते 9 जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाले, 8 पाऊस झाले जवळ आसपास आमच्याकडे, तरीही अतिशय सुंदर. आणि त्याला बेनिव्याचा एक स्प्रे घेतला परवा. तर आता त्या बाबतीत देखील मी तुम्हाला पुढं बोलणारच आहे.
बघा मित्रांनो, लागवड झाल्यानंतर बेसल डोसमध्ये मी या ठिकाणी फक्त कोंबड खत जे भाताचे तूस जे असतं ते एक 20 गुंठ्याला एक ट्रॉली म्हणण्यापेक्षा एक ट्रॉलीच्या कमी टाकलं, ते मोकळ्या वावरात पसरून दिलं ते, त्याचे देखील फोटो स्क्रीनवर बघा. ते पसरून दिल्यानंतर बेड ओढले आणि बेडवर फक्त त्या ठिकाणी MOP टाकले, म्युरेट ऑफ पोटॅश. म्हणजे MOP काय टाकायचं तर अनेक शेतकऱ्यांना फुगवणीचे जे प्रॉब्लेम येतात तर कोंबड खत आणि MOPचा फॉर्म्युला खूप सुंदर आहे. तुम्ही जर MOP जर बेडवरती टाकलं किंवा आधीच फोकून दिलं आणि बेड पाडले तरी ते अतिशय उत्तम असतं. MOPमध्ये म्युरेट ऑफ पोटॅश 58% असतं आणि हे क्लोराईड सेन्सिटिव्ह जमिनीला नका वापरू, तरी पण एक गोणी बेसल डोसला टाकण्याला काहीच हरकत नाही. एकरी तुम्ही 2 बॅग टाकू शकता आणि एक बिघा क्षेत्राला एक 50 किलो वापरा, एकरी 2 बॅग वापरा MOPच्या. तुम्हाला फुगवणीला पुढे जे काही गोष्टी करायच्या आहेत, तुम्ही जे लिक्विड वापरतात ते 50% येतात, म्हणून त्या ठिकाणी MOPचं जे गोष्टी आहेत तर त्या ठिकाणी असे आहेत. आता ह्या ठिकाणी जी लागवड आम्ही केली आहे तर साधारणपणे 17 दिवसाची लागवड त्या ठिकाणी झाली. तर आता बघा, लागवड झाल्यानंतर पहिली ड्रिचिंग काय करायची हा एक प्रश्न असतो. आता वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रिचिंग, वेगवेगळ्या बुरशीनाशकं लोक त्या ठिकाणी वापरतात. सामान्यपणे इतक्या मोठ्या पाऊस झाल्यानंतर देखील ही व्हरायटी आता रेजिस्टन्स असेल कदाचित तग धरून आहे, परंतु अनेक प्रकारच्या बुरशी जमिनीमध्ये डेव्हलप होतात, नेमॅटोड असतो. तर मित्रांनो, फ्युजॅरियम, पिथियम, फायटोप्थोरा, रायझोक्टोनिया, राल्स्टोनिया आणि स्केलेरोशियम अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 6-7 डिसीज, सॉईल बॉर्न डिसीज असतात आणि त्या वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी असल्यामुळे त्यामुळे त्या आपण करतो भलत्याच बुरशीनाशकाची ड्रिचिंग आणि टाईप्स असतो वेगळाच. आता वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे वापरतात. तर माझ्या शेतकरी माझ्या घरच्या प्रॅक्टिसनुसार मी या ठिकाणी सांगतो. तर पहिल्या ड्रिचिंगला काय घ्यायचं, लागवड झाल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी ड्रिचिंग करायची आहे. तर त्याच्यामध्ये 200 लिटर पाण्याला BASF कंपनीचं झेलोरा घ्यायचं आहे. मी ते का सांगतो की शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे, स्वस्त आहे ते, तेवढं स्वस्त बुरशीनाशक मग कुठलंही नाही. आता त्याच्यामध्ये थायोफेनेट मिथिल म्हणजे रोको जे येतं ते आणि पायरेक्लोस्ट्रोबिन म्हणजे कॅब्रिओटॉप आणि रोको असं कॉम्बिनेशन त्या ठिकाणी कंपनीनं दिलं आहे. तर आता हे दोन्ही जेव्हा बुरशीनाशकं एकत्र कराल ना तर कमीत कमी 4 ते 5 सॉईल बॉर्न डिसीजवरती काम करतात. म्हणजे तुम्हाला वेगळं घेण्याची गरज नाही. तुम्ही ॲलिएट घेतलं तर 200ला 500 ग्रॅम घ्यावं लागेल, त्याची कॉस्ट कुठं जाती तो एक विचार करा. एक तर शेतीमध्ये खर्च खूपच वाढला, त्याच्यामुळं ह्या गोष्टी करायच्या आपल्याला. आता जमिनीमध्ये लागवड झाल्यानंतर मुंग्या, गोगलगाय, अळी, कटवर्म आणि विविध प्रकारचे काही कीटक असतात, ते बूड खातात. त्या ठिकाणी डम्पिंग देखील वाढते आणि झाड देखील मरतं. त्याच्याकरता तुम्हाला झेलोरामध्ये 200 लिटरला 80 मिली झेलोरा आणि 100 मिली व्होल्युम फ्लेक्झी जे सिजेंटा कंपनीचं जे येतं त्याच्यामध्ये क्लोरेंट्रानिलिप्रोल म्हणजे कोराजनचा घटक आणि थायमेथोक्झाम म्हणजे ॲक्ट्राचा घटक असं असतं, तर 100 मिली त्याच्यामध्ये ते घ्यायचं आहे. आणि आता न्यूट्रिशन करता काय घ्यायचं त्याच्यामध्ये बघा. आता याच्यामध्ये 4 दिवस लागवड, 3-4 दिवस झाल्यानंतर ऑलरेडी कप असतो, मुळ्या सेट झालेल्या असतात, काही ड्रिचिंगला काहीतरी त्यात घेतलंच पाहिजे. म्हणून तुम्ही काही लोक 12-61 घेतात, काही लोक 19-19 घेतात, काही पी बूस्टर घेतात, काही N21 P booster आणि N21 असं देखील ड्रिचिंग त्या ठिकाणी करतात. ती देखील एक चांगलं ड्रिचिंग आहे. आता याच्यामध्ये मला एक सांगायचं आहे, तर मी या ठिकाणी यारामिला कॉम्प्लेक्स 200 लिटरला यारामिला कॉम्प्लेक्स 3 किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट 1 किलो, झेलोरा 80 मिली आणि व्हॉल्यूम फ्लेक्झी 100 मिली. ही झाली तुमची पहिली ड्रिचिंग. त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही पहिली ड्रिचिंग द्याल तर व्हॉल्यूम फ्लेक्झी जे आहे ते झाडाकरून झायलेम फ्लोएम ॲक्टिव्हिटीद्वारे उचललं जातं आणि त्याच्यामुळे काय होतं की उचलल्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला नागाळी, तुटाआळी आणि विविध प्रकारच्या आळ्या, मुंग्या, कटवरम सगळं कंट्रोल त्या ठिकाणी भेटतो. 15 दिवस तुम्हाला काही कीटकनाशक देण्याची त्या ठिकाणी गरज नाही. ही ड्रिचिंग झाल्यानंतर म्हणजे फार लक्षात येतं जे ड्रिचिंग झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या झाडामध्ये चमत्कार दिसतो, अगदी जोरात त्या ठिकाणी फुटतं. काही स्लेअर प्रो देखील घेऊ शकता तुम्ही, पण स्लेअर प्रोमध्ये फक्त थायमेथोक्झाम येतं, आपल्या याच्यात दोन्ही कामं त्या ठिकाणी होतात. आता ही झाली पहिली ड्रिचिंग. आता त्या ठिकाणी ड्रिचिंग झाल्यानंतर दुसरी स्टेज असते ते म्हणजे फुटवे निघणे. आता फुटवे काढण्याकरता काय वापरलं पाहिजे? आता बरेच शेतकरी बऱ्याच प्रकारचे PGR त्या ठिकाणी वापरतात. तर ॲमिनो ॲसिड बेस असेल, वेगवेगळ्या प्रकारचे PGR त्या ठिकाणी घेतात. तर साधारण हा जो स्प्रे लागवड झाल्यानंतर 8व्या दिवशी स्प्रे घ्यायचा आहे. हा 8व्या दिवशी का, तर त्या ठिकाणी ड्रिचिंग चौथ्या 5व्या दिवशी होऊन जाते आणि हा जो स्प्रे घ्यायचा आहे एक 7व्या 8व्या दिवशी स्प्रे घ्यायचा आहे तुम्हाला. तर स्टिग्मॅरेस्टोल आणि कंपॅरेस्टोल म्हणजे कंटेंट असलेलं एक बॉन्ड PGR येतं. जवळपास मी ते 7 ते 8 वर्षापासून वापरतोय. शिमला मिरची असू द्या की टोमॅटो असू द्या, त्याच्यामध्ये जे दोन्ही कंटेन आहे हे फुटवे काढण्याकरता आणि पान रुंद होण्याकरता अतिशय उत्तम त्या ठिकाणी असतं. ते काय करायचे, एक 30 ग्रॅमचं पॉकेट येतं ते आणि स्वस्त आहे इतर याच्यापेक्षा. तुमच्या बिस्लेरीच्या बाटलीमध्ये ते 30 ग्रॅम एक ती कट करून ते त्यात ओतून घ्यायचं आहे. मी स्क्रीनवर देखील टाकतो. आणि असं ती बाटली हलवून घ्यायची, म्हणजे 1000 मिली त्या ठिकाणी तयार होतं. त्याच्यानंतर शिकार पंपाला त्याच्यातलं 200 मिली घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला 5 शिकार पंप त्या ठिकाणी एका पुडीमध्ये करायचे. तर हा जो स्प्रे मी सांगतो तो 7व्या ते 8व्या दिवशी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये शिकार पंपाला ते स्टॉक सोल्युशन बनवले बिस्लेरीच्या बाटलीमध्ये, ते 200 मिली शिकार पंपाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बायोविटा 20 लिटरच्या पंपाला 40 मिली बायोविटा घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये एक साधं कीटकनाशक काहीतरी तुम्ही घेऊन टाका, बायोआर 303 घ्या, निस्को घ्या, दुसरं असं बायोलॉजिकल कुठलंही घ्या, प्लॅन गार्ड घ्या किंवा अन्य काही बायोलॉजिकल कीटकनाशक असेल ते त्याच्यामध्ये तुम्ही घ्या. इथपर्यंत झालं, पहिली ड्रिचिंग झाली, हा एक स्प्रे झाला. आता त्या ठिकाणी दुसरी ड्रिचिंग कुठली करावी. आता दुसरी ड्रिचिंग करताना बुरशीनाशक आणि कीटकनाशक घेण्याची काही तुम्हाला त्या ठिकाणी गरज नाही आहे. आता दुसरी ड्रिचिंग करताना मित्रांनो मॅग्नेशियम नायट्रेट आणि कॅल्शियम नायट्रेट, मॅग्नेशियम नायट्रेट आणि कॅल्शियम नायट्रेट हे दोन्ही एकत्र ड्रिचिंग देऊ शकता. त्याच्यामध्ये एखादं ह्युमिक ॲसिड तुम्हाला जर ॲड करता आलं तर ह्युमिक ॲसिड त्याच्यामध्ये मल्टीप्लायर वगैरे दुसरं असेल अन्य प्रकारचे, कारण मुळीला चालना भेटते, हे घ्या. किंवा पी बुस्टर 200 लिटर पाण्याला पी बुस्टर 1 किलो आणि N21 म्हणजे नायट्रोजन 21 त्यांचंच येतं ते, N21 1 kilo, 200 litre पाण्याला 1 किलो आणि पी बुस्टर 1 किलो असाच त्या ठिकाणी घ्या. त्यावेळेस फुटवे निघतात आणि भयानक काळोखी त्या ठिकाणी झाडांना त्या ठिकाणी येते. पी बुस्टर जे इंडिकेमचं येतं पी बुस्टर, ते सुट्टं भेटतं, सुट्टं म्हणजे स्वस्त देखील पडतं तुम्हाला, ते घ्या. का द्यायचं आहे तर त्याच्यातला जो फॉस्फरस आणि पोटॅश हा जो सोर्स आहे हा रिच आहे. सध्या मित्रांनो जर तुम्ही दुकानामध्ये गेला तर अनेक प्रकारचे चायना, पोलंड, नेदरलँड खूप प्रकारचे ब्रँडेड आणि ऑक्साईड फॉर्म्युलेशनचे त्या ठिकाणी खतं आलेले ते घेऊ शकता. आता ही दुसरी ड्रिचिंग मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली आहे. आता त्याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक घेण्याची तुम्हाला काही गरज नाही, एखादं ह्युमिक ॲसिड ॲड करू शकता. आता त्याच वेळेस मात्र एकरी 5 ग्रॅम, एकरी 5 ग्रॅम त्या ठिकाणी IBA घ्यायचं आहे. IBA म्हणजे इंडॉल बिरोटिक ॲसिड. ते कशा करता घ्यायचं आहे तर मुळ्या फुटण्याकरता ड्रीपने IBA 5 gram द्या त्या ठिकाणी, त्याच्यामुळे मुळ्या जोरदार त्या ठिकाणी झाडाला मुळ्या फुटतात. हा झाला, ही झाली दुसरी ड्रिचिंग. आता तिसरी ड्रिचिंग जर घ्यायची आहे ना तर ती तिसरी ड्रिचिंग साधारणपणे 15 ते 16व्या 17व्या दिवशी ती तुम्ही ड्रिचिंग घेऊ शकता. तर एकरी ड्रिचिंग म्हणण्यापेक्षा मला तरी वाटतं की 2 ड्रिचिंगमध्ये व्यवस्थित टोमॅटो सेट होऊन जातात, ड्रिचिंग घेण्याची काही गरज नाही. 15व्या 16व्या दिवशी किंवा 17व्या दिवशी अल्बर्ट सोल्युशन एकरी 3 किलो ड्रिपने द्या आणि बघा रिझल्ट त्यावेळेस कसे असतात. की अल्बर्ट सोल्युशनमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि अन्य मायक्रोन्यूट्रिएंट्स देखील त्या ठिकाणी असतात. अल्बर्ट सोल्युशन 2-3 किलो त्या ठिकाणी द्या किंवा मग तुम्हाला वाटलं तर दुसरेही देऊ शकतात. की स्पेसिफिक ह्याच कंपनीचं दिलं पाहिजे असंही काही नाही. मी का सांगतो तर आता कुठल्या तरी कंपनीचं घ्यायचं किंवा शेतकऱ्याला परवडेल अशा स्वरूपात मी त्या ठिकाणी सांगतो. आणि बघा आता जेव्हा 16-17 दिवस झाले की आता मी 2 दिवसापूर्वी बेनिव्या या प्लॉटला दिला आहे. आता बेनिव्या जे कीटकनाशक आहे त्याच्यामध्ये सायंट्रानिलिप्रोल आणि त्याच्यामध्ये हा जो कंटेंट जो असतो ना मित्रांनो, बघा असा कंपनीनं त्याच्यामध्ये काही पेप्टाइड्स ॲड केलेले, ॲमिनो ॲसिडचे सब टाईप असतात ते. तर त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला त्या ठिकाणी थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे, नागाळी, तुटाआळी आणि अन्य प्रकारच्या आळ्या या सगळ्या कंट्रोल भेटतात बेनिव्याने. हा एक फायदा आहे. त्याच्यानंतर दुसरा फायदा जो आपल्याला त्या ठिकाणी भेटणार आहे तो म्हणजे हे जे केन निघतात बघा, एका ह्या झाडाला 6 फुटवे निघाले. आता हे जे 6 फुटवे निघाले ना मित्रांनो, तर हे 6 फुटवे बेनिव्या दिल्यानंतर निघाले, पण त्याच्यात असलेले पेप्टाइड्स, कंपनीचा जो सिक्रेट फंड असतो तर मी देतोच, मी शिमलाला काही वापरत नाही पण टोमॅटोला ते देतोच देतो. हे दिल्यानंतर अतिशय सुंदर असे रिझल्ट 2च दिवसात मला बेनिव्या दिल्यानंतर एकदम जबरदस्त रिझल्ट त्या ठिकाणी आला. तर त्या ठिकाणी 16व्या 17व्या दिवशी बेनिव्याचा एक स्प्रे द्या आणि रिपीट 10 दिवसांनी एक स्प्रे द्या. आणि शिकार पंपाला 20 लिटरच्या शिकार पंपाला 40-45 मिली घ्या, या प्रमाणात घ्या आणि साधारणपणे तुमचं बरोबर त्या याच्यामध्ये होऊन जातं. आणि बेनिव्याचा स्प्रे देताना हा कडक उन्हाचा द्यायचा नाही आणि पाऊस येण्याच्या वेळेस देखील त्या ठिकाणी देऊ नका. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबू या ठिकाणी. परंतु कारण बघा आजच मी तुम्हाला न्यूट्रिशन सांगितलं किंवा बांधणीनंतर काय फुल सेटिंगला काय करायचं ह्या ज्या गोष्टी सांगितल्या तर त्या आता शेतकरी विसरून जातात. म्हणून आपण वेळोवेळी त्याचे व्हिडिओ देऊ. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेल की 2 ड्रिचिंगा, 2 ते 3 ड्रिचिंग आणि न्यूट्रिशन आणि स्प्रे, 2 स्प्रे त्या ठिकाणी सांगितले. ह्या 2 स्प्रेमध्ये तुमचे टोमॅटो एकदम जबरदस्त त्या ठिकाणी होतील. त्यामुळे खर्च कमी करा. एकतर भाव किती राहतील आपल्याला काही त्या ठिकाणी माहिती नाही, भावाचा इश्यू त्या ठिकाणी मोठा, आणि दुसरा इश्यू म्हणजे शेतकऱ्याचा खर्च कुठेतरी कमी झाला पाहिजे. म्हणून अशीच कीटकनाशकं, बुरशीनाशकं आणि स्टँडर्ड वापरा. लक्षात घ्या, स्टँडर्ड वापरांची सवय ठेवा, कारण महंगा रोये बार बार, सस्ता रोये एक बार. लक्षात घ्या, ब्रँडेड कंपन्यांचे वापरा, चांगले मॉलिक्यूल वापरा आणि त्या ठिकाणी आपला प्लॉट त्या ठिकाणी सुंदर करा. यानंतरच्या याच्यामध्ये जेव्हा मी टोमॅटोचा सेकंड व्हिडिओ देईल त्याच्यामध्ये मी तुम्हाला सेटिंग करता आणि फळ फुगवणी करता जे काही फंड आहे ते त्या ठिकाणी मी सांगणार. आणि त्याच्यानंतर बुरशी आणि कीड रोग नियंत्रण, तुटाळीवरती असू द्या की नागाळीवरती असू द्या किंवा फळाळीवरती असू द्या किंवा गेरवा करपा किंवा करपा, या सगळ्या गोष्टींवरती मी त्या ठिकाणी तो व्हिडिओ देणार आहे. तर आज या माझ्या प्लॉटमधून हा त्या ठिकाणी मी व्हिडिओ दिला आणि त्या ठिकाणी ही व्हरायटी केली ना तर ती मी हे सांगतो म्हणून करा, पुढच्या वर्षी करा ती, पण व्यवस्थित प्लॉट पाहून घ्या यंदा कसे येते आणि करा. मी मागच्या वर्षी प्लॉट पाहिले, त्याचे व्हिडिओ देखील स्क्रीनवर बघून घ्या आणि नंतर पुढच्या वर्षी ती सिलेक्ट करा. कारण होतं काय, आर्यमान देखील माझा आर्यमानच असतो, आर्यमान अतिशय सुंदर व्हरायटी आहे, परंतु कंपनीनं काय केलं की 3 वर्षापासून त्याच्यामध्ये 2000 रोप आणलं समजा, तर त्याच्यामध्ये 400 रोप तर नरटे निघतं, म्हणजे नर निघतात. हा एक भाग आहे. कंपनीनं यंदा त्याच्यात चेंजेस केला असं सांगताय, ठीक आहे. फळ खूप सुंदर आहे आर्यमानचं, ॲव्हरेज पण खूप सुंदर निघतं, परंतु फळ फुगवणी करता बऱ्याच कोशिश करावी लागते आपल्याला त्या ठिकाणी. तसं ह्या व्हरायटीमध्ये त्या गोष्टी मला काही दिसल्या नाही, त्यामुळे मी केला. मी आर्यमानचा देखील एक प्लॉट करणार आहे, परंतु हा देखील एक प्लॉट आज या मी केला आणि बऱ्याच लोकांनी यंदा कंपनीनं बियाणं पण मार्केटमध्ये उपलब्ध करून दिलं. ते पुढच्या वर्षी ते पाहून घ्या प्लॉट. असं काहीतरी जाहिरात करायची या गोष्टी मला काही पटत नाही आणि त्यामुळे बघून घ्या प्लॉट. खात्री केल्याशिवाय कोणी काहीतरी सांगितलं प्लॉट लावायचा नाही त्या ठिकाणी. आधी आपण प्लॉट पाहायचा आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या गोष्टी करायच्या त्या त्या ठिकाणी तुम्ही करा. त्यामुळं आज मी जे काही बुरशीनाशकं सांगितली, जे कॉम्बिनेशन सांगितली, तर ते कॉम्बिनेशन वापरून त्या ठिकाणी तुमच्या प्लॉटला सुंदर असं नियोजन त्या ठिकाणी करा. धन्यवाद.